मंचर गांजाळे मळा येथील श्री भागचंद्र गांजाळे यांच्या गाईच्या गोठ्यातून लाईटीच्या तारा गेल्या आहेत. जोरात वाऱ्यामुळे तारा तुटल्या, खाली पडल्यावर मोठा जाळ त्या ठिकाणी झाला. त्यानंतर तीन दिवस त्या ठिकाणी लाईट नव्हती. सर्वांना सांगितले, परंतु कोणी लक्ष दिले नाही. शेवटी भाजप नेते जनसेवक श्री संजयभाऊ थोरात यांना फोन केला. त्यांच्या कानावर ही सर्व वस्तुस्थिती सांगितली. त्यांनी लगेच संबंधित अधिकाऱ्याला फोन केला व प्रत्यक्ष संजयभाऊ थोरात यांनी या ठिकाणी येऊन पाहणी केली. तसेच लगेच काम सुरू करून आम्हाला लाईट चालू करून दिली. त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. भाजप नेते संजयभाऊ थोरात नेहमीच सर्वसामान्य जनतेच्या कामासाठी आग्रही भूमिका घेताना दिसतात. अलीकडेच मंचर येथील गांजाळे मळ्यातील लाईटची समस्या त्यांच्या एका फोनवर सुटल्याने मंचर शहरासह तालुक्यात त्यांच्या कामाच्या धडाक्याची चर्चा सर्वत्र होताना दिसत आहे. करतो, पाहतो, सांगतो ही कारणे नाही, लगेच काम होणार म्हणजे होणारच. यामुळे नागरिकांमध्ये भाजपा नेते जनसेवक श्री संजयभाऊ थोरात यांच्याकडे तक्रार केल्यावर शंभर टक्के नक्कीच काम पूर्ण होईल हा विश्वास निर्माण झाला आहे आणि हाच विश्वास जनसेवेत कार्यान्वित राहण्यासाठी बळ देतो.
मी भागचंद गांजाळे. आमच्या गोठ्यातून लाईटचे अ, ताराचे कनेक्शन गेलेलं आहे. त्या दिवशी अ, वाऱ्याने तार तुटून गोठ्यात पडली, जाळ झाला मोठा आणि लाईटी अ, बंद करायला सांगून लाईटी बंद झाल्यावर नंतर आम्हाला लाईट अ, जोडूनच भेटाना. आम्ही तीन दिवस खूप प्रयत्न केला. तीन दिवसानंतर अ, आम्ही संजू भाऊ थोरात यांच्याशी संपर्क केला. त्यानंतर त्यांनी प्रत्यक्ष येऊन पाहणी केली. तीन दिवसानंतर अ, त्यांनी आम्हाला लाईट जोडणे काम चालू करून दिले आणि तीन दिवस आम्हाला गायांना पाणी पण नव्हतं. आम्ही जारचं पाणी आणून गायांना पाजलं. अ, अंधारात इथं तीन दिवस काढले आम्ही. आमची लाईटची कोणीच दखल घेईना. शेवटी संजूभाऊ थोरात यांच्याशी संपर्क केल्यावर त्यांनी आमचं काम मार्गी लावलं. आत्ता आमची लाईट जोडणी चालू झालेली आहे. संध्याकाळपर्यंत लाईट चालू होईल. अ, संजू भाऊंच्या अ, केलेल्या कामाचे आम्ही खूप खूप आभारी आहोत.
मी शकुंतला भागचंद गांजाळे, राहणार मंचर एस कॉर्नर असा आमचा पत्ता. आमची शनिवारी ठीक साडेनऊ वाजता लाईटीची कॅबल ते तार तुटल्यामुळे चालू गोठ्यात पार जाळासहित तारा तुटल्या. आम्ही खूप घाबरलो, बचावलो आम्ही आमच्या गाया वगैरे. आम्ही तिथेच होतो, शेण वगैरे काढायला लागतं, असं असं झालं. पण शनिवारी साडेनऊ वाजता जी केबल तुटली तर ती सोमवार आहे आज. सोमवारी ठीक बा अकरा बारा वाजायला आले असतील, आता एक वाजायला आले, आता काम चालू आहे.
ते मग आम्ही दोन दिवस फार खूप अडचणीत आलो. पाणी नाही, खाद्य नाही, लाईट नाही, तर बिबट्याची भीती. आमचं एकटंच सेपरेट घर आहे. याला सांग, त्याला सांग, त्याला सांग, आता काय इलाज नाही. मग भाऊंना शेवटी कॉन्टॅक्ट केलं, आपले संजू भाऊ थोरात. मग ते आले, त्यांनी स्वतः पाहिलं इथं कसं आहे काय. ते बोलले आपण लगेच चालू करू आणि त्यांनी स्वतः येऊन चालू केलं ते काम. असं मग आता चालू होते ते काम.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.